Hello friends, welcome to my channel माय लेकी lifestyle. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? बघा, सकाळी सकाळी खिडकीच्या बाहेरील हे वातावरण बघून मन कसं प्रसन्न होतं. त्यात पावसानेही आज रिमझिम पडायला सुरुवात केली होती. त्यानंतर मी अशी छानशी तयार झालेली आहे. जर तुम्हालाही रेग्युलर मेकअप कसा करायचा हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये तसं सांगा. बघा, थंडी थंडी हवा पण सुरू आहे. पडदा छान हलत होता. तुम्हाला स्लो मोशनमध्ये इथं लक्षात येत नसेल, पण खूप छान अशी हवा सुटलेली होती. वाऱ्याची झुळूक मनाला गारवा देणारी होती. बघा, निसर्गाचं हे देणं मला लाभलेलं आहे, कारण आमच्या रूमच्या बाहेरच छान डोंगर आहे आणि ते पावसामुळे हिरवंगार झालेलं आहे. छान बाजूला एक तलावसुद्धा आहे. अत्यंत निसर्गरम्य असं हे ठिकाण खूप भारी वाटत होतं. त्यानंतर बघा, मी देवपूजा करून घेतली. आता देवपूजा ही माझी मुलगीच करते, पण अर्थात मी तिच्याजवळ बसलेली असते. दिवा अगरबत्ती हे मीच करते. पूर्ण सेफ्टी चा वापर करून मी तिला पूजा करायला बसवत असते. त्यानंतर बघा, वातावरण असं छान झालेलं होतं. म्हणजे आज सूर्य अजिबातच निघालेला नाही. खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाऊसही पडतो आहे. तर बघा, पाऊस तुम्हाला दिसत असेल, छान पाऊस पडतो आहे. हिरवे हिरवेगार झाडं असे छान धुवून निघालेले आहेत पावसामुळे. त्यानंतर बघा, खूप काही शूट करायचं होतं पण ते पॉसिबल झालं नाही. त्यामुळे आता रात्री डायरेक्ट रात्रीच्या जेवणाचीच तयारी मी इथे तुम्हाला दाखवत आहे. रात्रीच्या जेवणात जास्त काही भूक नसल्यामुळे मी बेसनाचे चिल्ले म्हणू शकता किंवा धिरडं म्हणू शकता, ते मी बनवलेलं होतं. खूप टेस्टी असे हे धिरडं झालेले आहेत. त्यासोबत मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवलेली होती आणि अत्यंत सॉफ्ट मस्त टेस्टी टेस्टी हे जे धिरडे आहेत ते आहेत. बघा तुम्ही, खूप असे मऊसूत सॉफ्ट हे धिरडे झालेले आहेत. लहान मुलांनाही आवडतील अशी याची छानशी रेसिपी आहे आणि मोठ्यांनासुद्धा आवडतील. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा, मी डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला शेअर करेल. बघा, ही शेंगदाण्याची चटणी आहे, ती एकदम साधी सोपी चटणी मी इथे बनवली होती. त्यानंतर छान आम्ही जेवण केले आणि जेवण झाल्यानंतर आराध्याला ना थोडंफार खेळणं तिचं असतं झोपायच्या आधी, तर तेच आम्ही इथे बॅडमिंटन, शटलकॉक काय जे असेल ते खेळही ती दिवसभर खेळतच असते, पण जेवणानंतर, रात्रीच्या जेवणानंतर थोडंफार खेळून मग तिला छान झोप येते. तर बघा, असा होता माझा आजचा छोटासा ब्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मायलेकी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.